ही काळी आई.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी adasca प्रतिनिधी विष्णू नागवे. आपण आज धारकल्याण येथील द्राक्ष बागायतदार अर्जुन भाऊ घोडके यांची इथं आलेला आहे. आपण यांना 24-24-0 याचा डेमो द्यालता, तर आपण त्यांच्या तोंडून 24-24-0 आपल्या adasca कंपनीच्या 24-24-0 याचा रिझल्ट कसा काय आला हे जाणून घेऊया.
नमस्कार, मी अर्जुन रामकृष्ण घोडके, राहणार धारकल्याण, तालुका जिल्हा जालना. मोबाईल नंबर 9765116357. मी adasca कंपनीचे Fertisil 24-24 ही फवारणी फुटकाढल्यानंतर घेतली. त्यानंतर मला याच्यामध्ये पाकळीची जाणीव आणि घडाची लांबी, पाण्याची चकाकी ही बरी वाटली. आणि 11 थाट्यावर हा ही घेतले आणि 11 थाट्यानंतर दुसरे घेतले, तर दुसऱ्या दुसऱ्या औषधपेक्षा मला हे औषध थोडं बरं वाटलं. याच्यामध्ये पाकळ्याची खूप पाकळ्या तयार झालेल्या आहे आणि पानाची खूप चकाकी आहे, त्यामुळे हे औषध खूप मला चांगलं वाटलं.
तर तुम्ही बाकी शेतकरी बांधवाला काय सांगसाल?
तर मी वापरलं, पण आपण सुद्धा वापरू शकता. मला अनुभव आला म्हणून माझ्या अनुभवावरून सांगतो की हे औषध खूप छान आहे.
तर बंधूंनो, तर आपल्या हे adasca कंपनीचे 24-24-0 हे तुमच्या फेलफूट झाल्यानंतर पाकळीमधील अंतर वाढण्यासाठी आणि शेंड्यासाठी चांगलं काम करतं. ह्या शेतकरी बंधूंनी वापरलंय, आपण बी वापरावे. धन्यवाद.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई.
धनधान्य देई.